नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी या ठिकाणी आली मित्रांनो. तर शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम हे खात्यावर पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे पडत आहेत, तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हेक्टरी मदत किती मिळत आहे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता स्क्रीनवर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो ही रक्कम पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. हे पैसे मित्रांनो अनुदान दोन हजार पंचवीसचे आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास गती आली आहे. सातत्यपूर्ण पाठपुरावा केला जाईल अशी माहिती मित्रांनो तेथील लोकप्रतिनिधी यांनी ही पोस्ट टाकली मित्रांनो. आणि खालती हे एस एम एस बँकेचे आपण पाहू शकता. तर याचबरोबर मित्रांनो तेथील परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक पोस्ट टाकली की मित्रांनो शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जमा, यामध्ये पहिल्या टप्प्यातील सदतीस हजार शेतकरी तर उर्वरित शेतकऱ्यां शेतकऱ्यांनाही पुढील आठवड्यापासून रक्कम जमा होईल अशी माहिती या ठिकाणी टाकली मित्रांनो. तर या ठिकाणी आपण खालती माहिती पाहू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.